नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरवीगार मस्त खमंग अशी वाटाण्याची चटणी बघणार आहोत. तोंडी लावणं म्हणून किंवा डब्यासाठी खूप छान पर्याय आहे आणि मुख्य म्हणजे फार जास्त वेळ किंवा साहित्य देखील लागत नाही. अगदी झटपट 5 ते 6 मिनिटांमध्ये ही चटणी बनवून तयार होते. त्याकरता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी वाटाणे घेतलेले आहेत, कच्चेच आहे. यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या घालायच्यात. जसं तिखट आवडत असेल त्यानुसार हिरवी मिरची घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीरने खूप छान स्वाद येतो. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. फिरून घेताना यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही आहे आणि अति बारीक हे वाटायचं नाही, थोडंसं जाडसर ठेवायचं. आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला तव्यावर परतवून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी लोखंडी तव्यावर एक मोठा चमचा तेल गरम करायला घातलंय. यावर अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. त्यानंतर हे वाटाण्याचं वाटण जे आहे ते तव्यावर टाकून परतून घेऊयात. इथे हे वाटण दिसताना तुम्हाला थोडंसं चिवट वाटत असेल किंवा खूप बारीक वाटले असं वाटत असेल, पण हे मी जाडसर वाटलेलं आहे. वाटाणे जे होते ते ताजे आहे, ते कच्चे होते, त्यामध्ये पाण्याचा अंश असतो, त्यामुळे हे मिश्रण असं चिवट झालेलं आहे. जसजसं आपण हे तव्यावरती परतत जाऊ तसतसं हे मिश्रण जे आहे ते छान मोकळं भुरभुरीत होत जाईल. तर इथे साधारण 5 ते 6 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकाल ही जी चटणी आहे वाटाण्याची खूप छान मोकळी भुरभुरीत झाली आहे. आता ही होतच आली आहे. गॅस इथे मी बंद केला आहे. गरम तव्यावरती एखाद मिनिटाकरता हे आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि इथे तयार आहे हिरवीगार मस्त रुचकर चवीची अशी वाटाण्याची चटणी. नक्की करून बघा कशी झाली आहे हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर Pratiksha's Recipesला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या अशाच नवीन रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.